एकलव्य Dronacharya आंना गुरुदक्षिणा देऊन निघून गेल्यानंतर Arjuna च्या कानात Dronacharya आंचे शब्द घुमत होते. माझ्यावरील हे लांछन दूर करायचे असेल तर स्वतःला सिद्ध कर, सर्वश्रेष्ठ धनुर्धारी हो. इकडे अश्वत्थामा आणि दुर्योधन नाराज होते. दुर्योधन अश्वत्थामाला म्हणाला, अश्वत्थामा, आम्ही आता हे गुरुकुल सोडून जात आहोत, कारण आम्हाला इथे काही मिळणार नाही. अश्वत्थामा म्हणाला, नाही युवराज, मी आत्ताच पिताश्रीसोबत बोलतो. अश्वत्थामाने तडक जाऊन आपले पिताश्री Dronacharya आंना सांगितले. ते म्हणाले, ठीक आहे, त्यांना जर असेच वाटत असेल तर ते जाऊ शकतात, परंतु जेव्हा ते इथून जातील तेव्हा ते अर्धवट ज्ञान मिळवून गेलेले असतील आणि जो इथे राहून संपूर्ण ज्ञान मिळवेल तो नक्कीच या बाहेरच्या जगात योग्य मानला जाईल, त्याला मान सन्मान मिळेल. आता निर्णय त्यांना घ्यायचा आहे. तरीही त्यांच्या समाधानासाठी मी नदीच्या पात्रात उभे राहून कधीही पक्षपात न करण्याचा प्रण घेतो. तू सर्वांना तिथे घेऊन ये. इतके बोलून Dronacharya नदीपात्राकडे निघाले. सर्व कौरव आणि पांडव तिथे गेले. पाण्यामध्ये उभे राहून आचार्य साधना करत होते. तितक्यात सर्वांना Dronacharya आंच्या मागे काहीतरी हालचाल जाणवली. मगर ती बघून सर्वजण घाबरून गेले. मगर अतिशय वेगाने आचार्यांच्या जवळ जात होती. सर्वजण गुरुदेव गुरुदेव म्हणून त्यांना घाबरून आवाज देत होते. अश्वत्थामा लगेच शस्त्र घ्यायला पळाला. दुर्योधन दुःशासनाला म्हणाला, दुःशासन जा, आमचे शस्त्र आण. परंतु Arjuna ने कोणताही विचार न करता पाण्यामध्ये उडी घेतली. तोपर्यंत त्या मगरीने गुरुदेवांचा पाय पकडला होता. Arjuna ने आपली पूर्ण ताकद लावून मगरीचे तोंड उघडले आणि तिच्या दोन्ही जबड्यात एक वाहत येणारे लाकूड घातले. आचार्य थोडे दूर जाऊन सर्व बघत होते. त्यांना असे शांत बघून Arjuna ला आश्चर्य वाटले. त्यांच्या चेहऱ्यावर हसू होते. Arjuna ने मागे वळून पाहिले तर मगर जशी आली होती तशी परत गेली होती. ती माया होती तर. आचार्य पाठोपाठ Arjuna पाण्यातून बाहेर पडला. सर्वांच्या माना शर्मेने खाली होत्या. अश्वत्थामा, तू किंवा बाकी कोणी आमच्या मदतीला का नाही आले? आचार्यांनी विचारले. ते मी शस्त्र आणायला गेलो होतो, अश्वत्थामा म्हणाला.
आम्ही येतोच होतो गुरुदेव, पण दुर्योधन बोलताना शांत झाला. Dronacharya म्हणाले, जेव्हा आपल्याला काहीतरी मिळवायचे असते तेव्हा आपण आपले सर्वस्व झोकून द्यायचे असते, हे तुम्ही विसरतात आणि Arjuna चा हाच गुण त्याला तुमच्यापासून वेगळा बनवतो. ज्ञान मिळवण्याची त्याची तृष्णा ही खूप मोठी आहे. तो सतत काही ना काही शिकत असतो, परंतु तुम्ही तो वेळ इतरांसोबत त्याची निंदा करण्यासाठी घालवतात. जेव्हा Guru ज्ञान देत असतो तेव्हा तुमचे कर्तव्य असते की तुम्ही तुमचे लक्ष पूर्णपणे त्यांच्याकडेच केंद्रित करा. आपण जेव्हा विहिरीत घडा टाकतो तेव्हा घडा जितका बुडतो तितके पाणी मिळते, परंतु जर आपण घडा थोडाच बुडवला तर त्यात येणारे पाणीही तितकेच येईल. जर तुम्हाला गुरुकडून ज्ञान मिळवायचे असेल तर तुम्ही गुरूंना समर्पित होणे गरजेचे आहे, तरच तुम्ही काही प्राप्त करू शकाल. आत्ता या क्षणीही तुम्ही इथून निघून जाऊ शकता, परंतु तिथे जाऊन तुम्ही तुमच्या पितामह भीष्म आणि महाराज धृतराष्ट्र यांना काय उत्तर देणार? आणि कुरुवंशातील युवराज हा योग्यतेच्या आधारावरच निवडला जातो. त्यासाठी तुम्हाला तुमची योग्यता सिद्ध करावी लागेल. ती कशी सिद्ध करणार तुम्ही? निर्णय तुमच्या हातात आहे. इतके बोलून Dronacharya तिथून निघून गेले. दुर्योधनाचा राग इकडे शिगेला पोहोचला होता, परंतु त्याने विचार केला, Guru द्रोण योग्यच बोलत होते. मी जर इथून असाच निघून गेलो तर पितामह भीष्म आणि महामंत्री विदुर यांना तर संधीच मिळेल मला युवराज न बनवण्यासाठी. नाही, मी हे कदापि होऊ देणार नाही. स्वतःला योग्य सिद्ध करायचे आहे मला. मी धृतराष्ट्रपुत्र आहे, त्यामुळे मला कोणीही हरवू शकत नाही. Dronacharya Arjuna वर अतिशय प्रसन्न झाले आणि त्यांनी Arjuna ला brahmastra शिकवले. ते म्हणाले, अत्यंत शक्तिमान असं हे अस्त्र सर्वसामान्य मर्त्य मानवावर सोडण्यासाठी नाही. असं केलंस तर ते या सगळ्या जगाचा नाश करील. एखाद्या क्रूर राक्षसावर किंवा मानवांना उद्ध्वस्त करण्यासाठी उद्युक्त झालेल्या एखाद्या विकृत देवावर याचा उपयोग करता येईल. अत्यंत नम्रतेने आणि कृतज्ञतेने Arjuna ने द्रोणाचार्यांकडून त्या दिव्य brahmastra चा स्वीकार केला.